नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. रक्षाबंधन जवळ येत आहे आणि आपण काहीतरी गोड पदार्थ, मिठाई बाहेरून विकत आणत असतो, पण आज मी जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच घरच्या घरी आपण बनवणार आहोत. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि दिसायला एकदम सुंदर अशी शेंगदाण्याची बर्फी, त्याला शेंगदाणा कतली पण आपण म्हणतो, ती कशी बनवायची ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. बनवायला खूपच सोपी आणि 2 ते 3 साहित्यात आपण बनवणार आहोत आणि पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट अशी बनेल. त्यासाठी मी इथं काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. त्यामुळे ही Peanut katli चिकट किंवा ती तोंडात टाकल्यावर अशी गोळा होणार नाही किंवा ड्राय पण होणार नाही, तर एकदम परफेक्ट अशी शेंगदाण्याची कतली बनेल. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता Peanut katli बनवण्यासाठी प्रथम इथे आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला घेतलेली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 कप शेंगदाणे घालणार आहोत. तर इथं तुम्ही कपच्या ऐवजी कोणतेही एक वाटी किंवा बाउल घेऊ शकता. आता शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. तर इथं सतत असं चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं, नाहीतर शेंगदाणे एकाच बाजूने जळून जातात. आणि शेंगदाणे भाजताना लो ते मीडियमच गॅसवर भाजायचे. आता बघू शकता शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेले आहे आणि अशी शेंगदाण्याची साल निघायला लागली की शेंगदाणे भाजले गेले समजायचं. आणि गॅस बंद करून आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तर हे 1 मिनटं आपण थंड करून घेणार आहोत. थोडे थंड झाल्यानंतर आता याची साल आपण काढून घेणार आहोत. तर व्यवस्थित तुम्ही ज्या पद्धतीने शेंगदाण्याची साल काढतात त्या पद्धतीने काढून घ्यायची आहे. तर व्यवस्थित सगळी साल काढायची आहे आपल्याला. तर असं व्यवस्थित एक एक शेंगदाणा मोकळा करून घ्यायचा आहे, साल काढून घ्यायची आहे. आता बघू शकता सगळी साल मी इथं काढून घेतलेली व हे साल आहे ही शेंगदाण्यापासून वेगळी करून घेणार आहे मी आता. आता बघू शकता या शेंगदाण्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि वेगळी करून घेतलेली आहे. आता आपण हे शेंगदाणे मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. तर इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की मिक्सर चालवताना एकसारखं चालवायचं नाही, तर पल्स मोडचं बटन असतं ते दाबून चालवायचं किंवा मिक्सर चालू केल्यानंतर 1 ते 2 सेकंदच चालवायचं, परत बंद करायचं आणि शेंगदाणे बारीक करायचे. एकदम जर मिक्सर चालू ठेवलं तर शेंगदाण्याचं तेल सुटायला लागतं आणि मग बर्फी व्यवस्थित होणार नाही. आता बघू शकता या पद्धतीने शेंगदाण्याचा कूट असायला हवा. आता हा थोडा जाडसर आहे, त्यासाठी मी याला चाळणीने गाळून घेणार आहे. तर इथं मी एक चाळणी घेतलेली आहे आणि खाली बाउल घेतलेला आहे. व्यवस्थित आता हे गाळून घेणार आहे मी.
जर बारीक कूट झालेला असेल तर गाळायची गरज नसते, पण थोडा जाडसरच कूट असल्यामुळे मी हा गाळून घेणार आहे. तर आता हे थोडं जाडसर कूट राहिलेला आहे, तो मी परत मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. आता परत थोडंसं कूट मी यामध्ये काढून गाळून घेणार आहे. असं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. जर असं निघत नसेल गाळणीने तर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि राहिलेला कूट परत तुम्ही मिक्सरमधनं बारीक करून घेऊ शकता किंवा एखाद्या दुसऱ्या पदार्थामध्ये यूज करून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी सर्व आता शेंगदाण्याचा कूट बारीक गाळणीने गाळून घेतलेला आहे. तर इथं बघा हा कूट आपला तयार आहे आणि एकदम बारीकही पावडर नाही आहे, तर रव्यासारखीच आहे. शेंगदाण्याचा बारीक कूट आपला तयार आहे. आता त्यासाठी लागणारा पाक आपण बनवणार आहोत. त्यासाठी तर मी कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता अर्धा कप साखर टाकून घेतलेली आहे आणि 1/4 कप पाणी टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला याचा पक्का पाक करायचा नाही आहे. तर इथं एक टिप मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या कपने आपण शेंगदाणे घेतले होते त्याच कपने साखर आणि पाणी मोजून घ्यायचं आहे. म्हणजे 1 कप शेंगदाणे, अर्धा कप साखर आणि त्यापेक्षाही अर्धा म्हणजे 1/4 कप पाणी आपल्याला घ्यायचं आहे. हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे तुमची बर्फी एकदम व्यवस्थित येईल. तर इथं साखर पूर्णपणे विरघळली गेलेली आहे आणि सतत असं चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं, म्हणजे साखर लवकर विरघळली जाते आणि पाक लवकर बनतो. तर इथं चमच्यावर पाक घेऊन दोन्ही बोटांच्या साहाय्याने पाक चेक करून घ्यायचा आहे. तर दोन्ही बोटांमध्ये असं चिकट व्हायला लागलं आणि अशी तार बनता बनता तुटली की समजायचं आपला पाक तयार आहे. तर इथं पाक तयार होण्यासाठी 3 ते 4 मिनिटं लागलेली आहे. इथं शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये टाकून घेणार आहे. तर इथं मी अजून एक साहित्य टाकून घेणार आहे, तर ते टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकून घेऊ शकता, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. तर इथं मी 2 ते 3 चमचे मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे व ती व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायची आहे. तर इथं मिल्क पावडर टाकल्यामुळे आपल्या शेंगदाणा कतलीला एकदम काजू कतलीसारखी टेस्ट लागते आणि दिसायलाही काजू कतलीसारखीच दिसते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सतत असं परतत राहायचं, नाहीतर ते खाली लागण्याची शक्यता असते. तुम्ही हे जसजसं परतत जाल तसतसं असा गोळा तयार होत जाईल आणि तो कढई असं सोडत जाईल. असं 3 ते 4 मिनिटानंतर बघू शकता, असं गोळा केल्यानंतर तो थोडा पसरतोय आणि चमच्याच्या साहाय्याने लगेच गोळाही होतोय, लगेच तो कढईला सोडतोय, म्हणजे आपलं जे शेंगदाण्याचं बॅटर आहे ते व्यवस्थित तयार आहे.
आता मी गॅस बंद करून घेणार आहे. शेंगदाण्याचं जे मिश्रण तयार आहे आपलं ते टाकून घेण्यासाठी इथं मी बटर पेपर घेतलेला आहे. त्याआधी जे मिश्रण आपलं तयार आहे ते व्यवस्थित आता कढईमध्ये परत आपण 1 ते 2 मिनटं असंच हलवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता व्यवस्थित असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. अगोदर ते फार पातळ होतं, नंतर असं मिक्स करत करत बघू शकता किती छान घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता त्याला थोडं मी तूप लावून घेतलेलं आहे हाताला, म्हणजे ते गरमही लागत नाही आणि हाताला चिकटतही नाही. आता मी बटर पेपरवर हा गोळा ठेवून घेतलेला आहे आणि पेपरमध्येच त्याला व्यवस्थित आता असा मिक्स करून घेणार आहे, व्यवस्थित गोळा तयार करून घेणार आहे सॉफ्ट असा, त्यामुळे तो व्यवस्थित लाटला जातो. आता हा गोळा आपला तयार आहे. त्यावर मी थोडासा तुपाचा हात लावून घेतलेला आहे, म्हणजे तो पटापट लाटला जाईल. तर त्यावर अजून परत मी एक बटर पेपर ठेवून घेतलेला आहे, म्हणजे तो लाटण्याला चिकटणार नाही. आता व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे चौफेर. तर तुम्हाला जसं साईजमध्ये हवं असेल जाड बारीक तसं तुम्ही लाटून घेऊ शकता. तर इथं मी शेंगदाण्याची कतली करते, त्यामुळे मी थोडं बारीकच लाटून घेणार आहे, जास्त जाडसर मी लाटणार नाही आहे. तर इथं लाटून झालेला आहे आपला गोळा. आता त्यावरचा मी बटर पेपर काढून घेणार आहे आणि ज्याप्रमाणे काजू कतलीचा शेप असतो त्याचप्रमाणे इथं मी आता हे लाटलेलं मिश्रण आहे तर ते कट करून घेणार आहे. तर आधी उभ्या अशा साईजमध्ये कट करून घेणार आहे मी. नंतर काजू कतलीचा शेप ज्याप्रमाणे असतो त्याचप्रमाणे मी हे कट करून घेणार आहे. तुम्ही चौकटी शेपमध्येही काटून घेऊ शकता. लहान मोठी साईज जशी तुम्हाला हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. तुम्ही यावर चांदीचा जो वर्क येतो तो लावू शकता किंवा गोळा लाटल्यानंतर त्यावर ड्रायफ्रूट्स टाकूनही तुम्ही हे कतली बनवू शकता. तर इथं कतली काटून झालेली आहे आणि मी तुम्हाला एक दाखवते तोडून. तर बघू शकता एकदम सॉफ्ट अशी काजू कतली सारखीच आपली शेंगदाणा कतली झालेली आहे. थोडी पण ड्राय नाही आहे आणि थोडी पण चिकट झालेली नाही आहे, तर एकदम व्यवस्थित आहे आणि तोंडात टाकताच बरोबर विरघळून जाईल. तर अशी शेंगदाणा कतली आपली घरच्या घरी तयार आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम पटापट अशी ही निघते, थोडी अशी तुटत नाही आहे, तर एकदम पूर्ण व्यवस्थित अशी निघते.
तर या पद्धतीने जर तुम्ही शेंगदाणा कतली करून बघितली तर तुमची शेंगदाणा कतली एकदम काजू कतलीसारखीच येईल. तर 1 कपपासून हे एवढी शेंगदाणा कतली तयार आहे. 8 ते 10 दिवस तुम्ही हिला स्टोअर करून ठेवू शकता. उपवासाच्या दिवशी तुम्ही ही कतली खाऊ शकता. उपवासालाही खूप छान आहे आणि पटकन बनणारी आहे. 2 पाहुणे घरी आल्यानंतर तुम्ही त्यांना स्वीट डिश म्हणून ही शेंगदाणा कतली देऊ शकता. अगदी काजू कतलीसारखीच टेस्ट याची लागते. तर एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, येत्या रक्षाबंधनलाही तुम्ही ही kaju katli स्वीट डिश म्हणून करून भाऊला खाऊ घालू शकता. तर एक वेळा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.